तर ज्यांनी खऱ्या अर्थानं कष्ट घेतले त्या बंधूंचं आपण मनोगत घेऊया. तर मी संतोष रावजींना विनंती करेल की आपण आता बऱ्याचशा चॅनलवरती पोहोचलेला आहात, लाखो व्ह्यूज आपल्याला यायला लागलेत आणि हे येत असताना इथपर्यंत लोक येत आहेत, शेतकरी येत आहेत, त्याचा किती प्रमाणात तुम्हाला त्रास होतो?
सर त्रास नाही म्हणता यायचं, उलट त्यांचे आशीर्वाद आम्हाला भेटतायत, त्यांचा जे ऊर्जा भेटते त्यांच्यापासून आल्यापासून आम्हाला अजून प्रोत्साहन भेटतंय आमच्या कामामध्ये.
मग मी उलटा प्रश्न ह्यासाठीच विचारला की किती त्रास होतो, पण त्रास न होऊन किती म्हणजे ह्याचं मोठेपणाचं लक्षण आहे. मी महाराष्ट्रात अनेक शेतकरीकडे भेटी देताना हे पाहिलेलं आहे, बागेमध्ये आतमध्ये सुद्धा येऊन देत नाहीये, बाहेर कंपाऊंड लावलेला आहे, बाहेरूनच बाग पहा. आणि आज परमेश्वरांनी कृपा केलेली की तेल्या बागेवर असताना सुद्धा, काडीवरती तेल्या असताना सुद्धा फळावरती कुठं तेल्या येत नाही. हे खरं तुमच्या मोठेपणाचं लक्षण आहे. आणि तुमचं संरक्षण दुसरं तिसरं कोण करत नाही, परमेश्वर करतोय. कारण तुम्हाला हा न्याय परमेश्वर देतोय,
आणि सर आलेले गेलेल्यांचा बी आम्हाला खूप आशीर्वाद आहे, त्याची हे सगळे पुण्य आहे आम्हाला.
मग तोच आशीर्वाद मिळाला ना.
हो
आता गेल्या दोन हजार आठ सालापासून तुम्ही डाळिंबाची शेती करताय, दोन हजार आठ सालापासूनचे तुमचे चढ उतार आतापर्यंतचे काय आहेत?
हो हो सर, आधी डीप सॉईलमध्ये आम्हाला म्हणजे काळ्या जमिनीमध्ये अडचण यायची खूप, समजा पाण्याचा निचरा नाही होणे, त्या संदर्भात आम्ही तिथं जरा थोडा अभ्यास करून मग मुरमाड क्षेत्र निवडलं. इकडं इथं पाण्याची निचरा होणारे क्षेत्र असल्यामुळं इथं बऱ्यापैकी पाऊस वगैरे जास्त आला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, डाग वगैरे टिपक्याला. आणि ह्या जमिनीमध्ये साईज वगैरे खूप छान होती असं आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही सर्व क्षेत्र मुरमाडाकडं आलो आहे. आणि मध्ये दोन हजार वीस एकवीसला जे वादळ आलं निसर्ग फॅन, त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण झोपलो होतो, कोलॅप्स झालो होतो तेलकट आजाराने. तर त्याच्यापासून आम्ही परत सीख घेतली का याच्यावर काहीतरी मात केली पाहिजे आणि तेलाला घाबरले नाही पाहिजे, ह्या एक आम्हाला संदेश द्यायचा होता सर्व जनतेला, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं असं अशा बातम्या येत होत्या सर का गुजरात महाराष्ट्रापेक्षा पुढे गेलं डाळिंबीच्या बाबतीत, ती बी डोक्यात खटखट होती आपली. तर आपलं शेवटी महाराष्ट्राचा हा हा तिथं पेटून उठलो मी, खरं सांगतो का महाराष्ट्राचा शेतकरी काय करू शकतो हे मला सर्व दाखवून द्यायचं आहे पूर्ण याला हिंदुस्थानाला आपल्या, का महाराष्ट्र कुठे कमी नाही बुवा.
रक्त रक्त. तर खऱ्या अर्थानं हा पिकवणारा ज्यावेळेस जागृत करण्याचं ज्या पद्धतीनं काम केलं जातं, तो जागृत सगळ्यांना ज्ञान देतो तो गुरुजन असतो. ज्या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षण घेत असताना सर्व विद्यार्थ्यांना सारखंच ज्ञान मिळलं जातं, परंतु त्यातनं एक नंबर आणि दोन नंबर पटकावला जातो. तर एक नंबर पटकाव पटकवताना ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्ञान दिलं या बागेला आणि या परिसराला, की ज्याचा मागच्या वर्षी मला अनुभव आला, ते चेतन दिघे साहेब. चेतन दिघे साहेबांचा आपण अनुभव घेऊया, परंतु त्यापूर्वी ह्या व्हिडिओमध्ये फक्त तुमचंच मी घेणार आहे, तर तुम्हाला अजून काय संदेश द्यायचा शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांना असं सूचित करतो मी का जरी कुठलेही संकट आलं तर अजिबात घाबरायचं नाही आहे. तेलकट जरी आलं तरी त्याच्यावर मात करता येते, फक्त आपले प्रयत्न चांगले ठेवायचे आणि एकदम म्हणजे व्यवस्थित कामाकडे लक्ष दिलं पाहिजे.
डाळिंब शेती काम करताना प्रॉपर न्यूट्रिशन असो, पाणी नियोजन असो, फवारणी असो, योग्य ते काम केलं तर नक्कीच यश प्राप्त होतं.
दोन हजार वीस साली ज्यावेळेस तेले आला आणि संकट आलं त्यावेळेस त्या संकटामध्ये आपला किती खर्च झाला होता आणि त्यातनं किती फायदा कमावला का तोटा झाला?
दोन हजार वीस साली जे वादळ आलं सर, त्यावेळेस माझा सहा एकर बाग होता. तर त्यावेळेस माझा कमीत कमी पंचवीस लाख रुपये खर्च झाले होता. तर मला फार तर फार दीड लाख रुपये सर त्याच्यातून उत्पादन आलंय. माझा चोवीस लाख रुपये लॉस झालाय टोटल.
मला हेच ह्यामध्ये सांगायचे की खचून जायचं नाही, खचून जायचं नाही.
हो हो हो
एक दिवस आपला आहे आणि तोही करून दाखवायचा.
हो
तेलेच्या बागेमध्ये बाग शेवट निसर्गामध्ये ती दिवस रात्र म्हणजे ऊन वारा पावसामध्ये संपूर्ण म्हणजे संकट झेलत असती, पण तिला आधार हा देत असतो म्हणजे जो अगदी लहान लेकरासारखा, म्हणजे मुलाला एक वेळेस लवकर पैसे काढून देणार नाही, पण दिघे साहेबांनी सांगितलं की हे औषध आणायचं तर संतोषराव जगदीश डॉक्टर जगदीशराव हे पळाले आणि तिकडनं श्रीकांत सर तर विचारत असतील काय अजून कमी पडतं का पाठवून देऊ.
हो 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 नाही ना, सगळ्यांचा सपोर्ट आहे, घरच्यांचा पण आहे चांगला, मला फॅमिली मदत करतात सर्व.
नक्कीच.
हो.
तर खऱ्या अर्थानं यशस्वी माणसाच्या पाठीमागं संकट खूप असतात आणि यशस्वी झालेली चर्चा खूप होते, परंतु यशस्वी होताना हाल अपेष्टा काय गेलेला आहात ती व्यक्ती त्याचा मागोवा घेणं गरजेचं आहे. पंचवीस लाख रुपये खर्च आणि दीड लाख रुपये उत्पन्न म्हणजे पदरचे एवढे पैसे घालून सुद्धा हार मानली नाही आणि पुन्हा तेवढ्याच
पुढच्या वर्षी सर त्याच बागेचे मी सत्याहत्तर लाख रुपये केले. हा, म्हणजे सर्व माझं मागचं पुढचं निघून गेले काय का सर, पण आम्ही हार पत्करले. बाकीच्या शेतकऱ्यांनी बागा काढून टाकल्या तेलकट आल्यामुळं, पण आम्ही तीच बाग आज जीवन दहा वर्ष झाले आम्ही ती आहे आणि तिच्यावर एकदम छान उत्पादन घेतोय आपण आज.
निसर्ग हेच सांगतो, हुरळून जाऊ नका.
हो, हुरळून जाऊ नका.
एखादी संकट आली की त्या संकटाला मात करण्याची शक्ती परमेश्वर तुम्हाला देतो, जिद्द ठेवायची.
हो हो हो, आणि जिद्द ठेवायची सगळ्यात महत्वाचं. हो
खऱ्या अर्थानं एक चांगला संदेश आपण या माध्यमातून दिला की पुढचं आमच्याकडं जे येणं आहे म्हणजे संकटातलं जे काही पुढचं वर्ष, तर त्यांना सत्याहत्तर लाख झाले.
हो,
खऱ्या अर्थानं सात सात ह्यांना सातही बागेनी साथ दिली आणि सात सात म्हणजे आमची सत्ता याच ठिकाणी गाजवणार तेलेच्या बागेमध्ये, असा सात सातचा आकडा त्यांना साथ देऊन गेला, असंच या निमित्तानं सांगूया.
बागेत. हो हो.
धन्यवाद.
मस्त.